माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एका विशिष्ट समाजाच्या आणि परप्रांतीय असल्याच्या संशयावरून उत्तर solapur तालुक्यातील भोगाव इथल्या एकोणीस जणांची नावे मतदार यादीतून वगळण्यात आली होती. ते एकोणीस जण पुन्हा विधानसभा निवडणुकीला मतदान करण्यासाठी गावात आले असता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हा कार्याध्यक्षा उज्ज्वला पाटील यांनी ते एकोणीस जणांना शेवटपर्यंत मतदान करून दिले नाही. एकटी पाटलीन पोलीस प्रशासन तसेच निवडणूक यंत्रणेची अखेरपर्यंत नडल्याचे सांगण्यात आले. भोगावमध्ये त्या समाजाचे एकही घर नसताना चौतीस नावे मतदार यादीत कशी काय आली हा प्रश्न घेऊन उज्ज्वला पाटील या मागील सात महिन्यांपासून जिल्हा प्रशासनासोबत भांडत होता. हा विषय या भागाचे आमदार यशवंत माने तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत गेला होता. शेवटी त्यांच्या लढ्याला यश आले आणि या मतदार यादीतील एकोणीस जणांची नावे वगळण्यात आली असे पत्र त्यांना प्रांत अधिकारी मोहोळ यांच्याकडून मिळाले. उर्वरित नावे सुद्धा गावातील स्थानिक लोकांची नाहीत, त्यांची नावे मतदार यादीतून वगळावे असे त्यांचे प्रयत्न सुरू होते. बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाले असता मतदानवेळी परत ती एकोणीस लोके मतदानासाठी आली, त्यांची नावे यादीत होती. त्यावेळी उज्ज्वला पाटील यांनी हे समजल्यानंतर एकोणीस जणांना मतदानापासून रोखले. संबंधित नावे वगळल्याचे पत्र घेऊन त्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या भांडत राहिल्या. तेव्हा निवडणूक यंत्रणेने पोलिसांना बोलावून घेतले, तरीही पाटील यांनी हार न मानला नाही. मतदान संपेपर्यंत त्या पोलीस आणि निवडणूक यंत्रणेशी नडल्या. अखेरपर्यंत त्या एकोणीस जणांना त्यांनी मतदान करून दिले नसल्याचे समजले.
का घेतला ना तुम्ही?
मी कधी घेतलं?
आओ सर, तुम्हीच म्हटलं घ्या आतमध्ये, मी बाहेर काढलं होतं त्यांना.
मी कधी घेतलं?
आणि तुमचा सव्वा सहा सव्वा सहा वाजलेत सर.
अरे कॅमेरे आहेच ना. हो, पण ते आत आहेत ना. सव्वा सहा वाजले असले म्हणून काय झालं ते?
नाही नाही, असं कसं, असा कोणता नियम आहे? मग तुम्ही खेळ करताय का? म्हणजे तुम्ही साधारण, अहो तुमचे तहसीलदार हातात लेटर आहे.
अहो, तुम्ही अगोदर नियम तरी माहिती करून घ्या. ज्यांनी तुम्हाला लेटर दिलंय ना, त्या प्रांतकडनंच तुम्हाला लेखी घ्यावं.
हा, मग तुम्ही पण थांबवा, ठीक आहे, तुम्ही पण थांबवा, मी आणते आदेश तेव्हा बघू.
मला अधिकारच नाही आहे, मला अधिकारच नाही थांबा.
नाही, मग तुम्हाला अधिकारच नाहीये.
तुम्हाला पण नाही अधिकार, तुम्हाला सुद्धा.
नाही नाही, अधिकार नाहीये तुम्हाला.
तुम चुपचाप लाइन में खड़े रहो. जाओ, जो बोलना है, जो बोलता है वो करो, बाकी कुछ नहीं बोलने का. लग जाओ.
अधिकार कुणाला सांगताय तुम्ही? आम्हाला सांगताय, स्थानिक लोकांना? का बाजूला काढली? एसबीचा अर्थ सांगा.
आमचा काही रोल नाहीच नाही ना, आमचा काहीच रोल नाही ना.
तुमचा रोल नाही तर मग ज्याचा आहे त्याला विचारा, त्याच्याकडनं घ्या लेखी, फॅक्स घ्या, ईमेल घ्या, काय घ्यायचं घ्या, एका सेकंदात घ्या, मी तयार आहे इथं. हा नो ते बघा, तुमचेच लोक सांगा, ऐका आता. इतक्या वेळ ते नव्हतेच इथं. हा बोला आता, आता काय बोलता?
हो, इकडे बाहेर या. केंद्राध्यक्ष, केंद्राध्यक्ष कोण म्हणलं नव्हते ते बाहेर या. कोणाचं म्हणणं आहे बाहेर या.
जरा साईडला थांबा, त्यांना येऊ द्या बाहेर. हम्म.
अहो, स्पष्ट सांगा, होते का हे आत होते का नव्हते?
हा? कुठे आतल्या बाजूला?
नाही, कंपाऊंडच्या आत होते का?
हे बघा. अहो मॅडम, हातवारे तर बघा, नाही म्हणतायत ते सरळ.
अहो, ते आतमध्ये म्हणतायत हो.
हे आतमध्ये नव्हते.
बूथ मध्ये नाही म्हणत मी.
अहो साहेब, काय म्हणतात, प्रश्न सरळ सरळ विचारतात.
तुम्ही बाहेर होता का? तुम्ही तुमची खुर्ची सोडून बाहेर होता का?
नाही नाही, पण जे तुमच्या याच्याबद्दल तुम्ही हे घ्या ना प्राथमिक.
ऐका ना, ऐका ना, तुम्ही तुमची खुर्ची सोडून बाहेर होता का?
नाही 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 आता मला इथं अडचण येते म्हणून आता जे
अ, सर, फक्त एकाच प्रश्नाचं
नाही नाही नाही,
आहे ते तुम्ही डिसिजन घ्या.
उत्तर द्या. तुम्ही एकाच प्रश्नाचं उत्तर द्या.
मॅडम, मॅडम, तुम्हाला सांगितलं, साहेब तुम्हाला सांगितलं, त्या पद्धतीने तुम्ही बघ.
तुम्ही खुर्ची सोडून बाहेर होता का? ए नाही.
ठीक आहे, जावा तुम्ही.
हा, ते त्या पद्धतीनं मग सर सांगते.
हो, वाटायला चिट्ट्या वाटायला लावा ना मग. तर तुम्ही नाव चेक करा त्यांचे नाव.
नाही नाही नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.